नहीं माखन खायो रे मैया मोरी, मैं कब माखन खायो मैया मोरी, मैं कब माखन खायो
मैया मोरी, मैं नहीं माखन खायो मैया मोरी, मैं नहीं माखन खायो मैया मोरी, मैं नहीं माखन खायो.
बड़ी सुंदर मेरी मैया, बड़ी प्यारी मेरी मैया, मैया तू जननी, मैया तू जननी, मन के साथ बोली इनके पति आयो रे मैया मोरी,
मैं नहीं माखन खायो मैया मोरी, मैं नहीं माखन खायो मैया मोरी, मैं नहीं माखन खायो.
अगं आई, त्या मुलीने, त्या गरुने माझा मोत्याने गुंफलेला चेंडू.
बाय.
हा.
हा काय?
मोत्याने गुंफलेला चेंडू आणि सोन्याचा विट्टी दांडू हा त्यांनी लपवलेला आहे. तू लवकर जा, लवकर घेऊन ये. मग तुझं काय आहे नंतर ऐकणार.
अरे विट्टीचा दांडू तो तुझ्या पैशाचा होता, परंतु सोन्याचा एक गुंफलेला चेंडू तो माझ्या पैशाचा होता, मी करून दिलेला आहे.
हा, की मग आणि घेऊन ये.
हा हो ठीक आहे, जाते ना मी.
काय मग?
का बा बहीण गोपा?
कावा पेटीने खोका.
तुले घेऊन जाय तो म्हातारा बाप्पा.
आग मावशीबाई, माझ्या हातात सुपड, तुला घेऊन जाय तो भाऊगाव चोपड.
व मा हातात काही न माई, मा हातात काही न माई, तुले घेऊन जाय या गावाचा नाही.
मावशीबाई, कोणत्या पण माणसाला काय बी कशाला बोलते तू?
बरं, तुमच्या खोडी माझ्याजवळ सांगितल्या आणि माझ्या देवाच्या खोडी मी कोणाजवळ न्यायच्या ग?
हा. ए मावशीबाई, काय खोड केलं तुझ्या देवाच्या?
मोत्याने गुंफलेला चेंडू तो तुमच्या जवळ आहे.
मोत्याने गुंफलेला चेंडू आमच्या जवळ आहे.
हा.
आग मावशीबाई, तो खोटं बोलतोय, आमच्या जवळ चेंडू नाही.
चला, एक एकीच धरती द्या.
हे घे ना.
चाल.
माझ्या ओटीत नाही ग, माझ्या खोलीत नाही ग, मी घेतलं नाही ग, मी लपवलं नाही ग, माझ्या खोलीत नाही ग, माझ्या ओटीत नाही ग, मी घेतलं नाही ग, यंदा लपवलं नाही ग.
चेंडू.
नाहीये, कोणाजवळच नाहीये,
नाही ये चेंडू. अगं मावशीबाई, तू झडती घेऊन घेतली ना?
चेंडू नाहीये.
नाही.
मोजू चेंडू, चला लाईनीने उभे राहा.
आ मी येन कोण अजून?
मोजू का चेंडू? मोजू चेंडू. बे एक बे, बे दोन्ही चार, बे तीन सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सात 12, बे सात 14, बे आठ 16, बे नाम 18, बे 10 20, 20च्या 20 चेंडू देऊन टाका.
ए, ते काय चेंडू आहेत का?
मग
अगं ते देवाने दिलेली स्त्री जातीला स्तन येते.
स्तने तुम्ही बाय, मी बी बाई जे.
मग बरोबर, तू पण बाईच आहे ना.
बाई बाई मध्ये काही फरक?
मावशीबाई, काहीच फरक नाहीये.
तुम्हाला स्तन आहे. 2 मिनिटं इथंच खरं खोटं करून घेऊ ना आपण. तुम्हाला स्तन आहे आणि मी का बरं अशी चिप्पट पडेल हो? मले अशा गोचड्याच का बरं लटकेले? याच कारण काय?
ए, तू वांस खोकरा आहे, वांस खोकरा.
वांग फकरा.
मग
मग एवढा मोठा देव मी न कस काय पैदा केला?
मावशीबाई, अगं तू बरोबर म्हणते, तू राग खाऊन पैदा केला असेल.
राखीने पोर होता.
तुला माहिती नाही का ग?
तुला किती आले?
मावशीबाई, एका दिवसाची गोष्ट इथं कोणापाशी सांगू नको डायरेक्टली. मी रानात गेलते, तिथल्या रानगौऱ्यांनी तिला भाजली, एवढीच खाल्ली. मला 5.5 मुलं झाले.
5.5.
मग
अर्धा काही जडावतावर
अगं वेडी म्हातारी, ते छोटस बाळ आहे ना माझ्या पोटात आहे.
बाबू.
बाबू आहे बाबू, छोटस बाबू आहे माझ्या पोटात. समजून घेत जाय तू, वेडी म्हातारी नाही का?
हा तुले
अगं मावशीबाई, मी बी रानात गेली, ती रानगौरी आणि एवढीच भाजून खाली. मला काय झालं माहितीये का?
काय
ए स्टँड ट्रक.
जळगाव ते कानडदा चालतं ते
नाही ग, माझ्या मुलाचं नाव आहे.
असं आहे का? तुले का जेसीबी झाला अक्काव का पोकल्यान टक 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 टक.
ग, काही पण बोलू नको.
मग
अगं मी बी रानात गेली, रानगौरी आणली, तिला भाजली, तिची राख एवढीच खाल्ली.
हा
मला काय झालं माहिती?
काय
काय झालं? पवन एक्सप्रेस.
जळगाव ते पाचोरा चालतं ते पवन एक्सप्रेस अशी डबे डबे सहित निघला होता का?
मग
सटक फटक सटक फटक सटक फटक सटक फटक.
अगं येडे, अगं माझ्या मुलांचं नाव आहे पवन एक्सप्रेस.
राखीने जर मुलं होतात मग नवरा करण्याची काय गरज आहे?
अगं मावशीबाई, मी तुला सांगते, नवरा करायची गरज नाही.
नवरा करावं, नवऱ्याच्या धाकात राहावं.
नवरा करावं, त्याच्या ताकद पण राहणं पडतं बाई.
त्याचा स्वयंपाक पण अडवून द्यावं,
त्याचे स्वयंपाक सुद्धा बनवणं पडतो,
त्याचे कपडे बी धुणं पडता.
त्याचे कपडे सुद्धा धुवावं लागतं बाई.
थोडस काही चुकावलं तर लगे गोमन.
मग मावशी
गोमन तर जाऊ दे, रात्री 12-1च्या टायमाला कुम चालतो तो.
ए मावशीबाई नीट बोल ना.
मी नवरा सोडून देऊ.
मावशीबाई माझ्यावर तू भरोसा कर. आम्ही सगळ्या मुलींना नवरा सोडून टाकला. ए मुलींना नवरा सोडला. मावशीबाई सगळ्या मुलींना नवरा सोडून टाकला. तुझ्या नवऱ्याला असं धर आणि डायरेक्ट त्याला घराच्या बाहेरच फेकून दे.
काय लग्नाचा थोडी
मावशीबाई मी तुला तेच सांगते ग, तू दिसायला एवढी खूपसुरत, तुला कस का आवडला होता तो? कुठं सापडला होता?
लॉकडाऊन मध्ये लफडं व्हायला होत.
हा
हा,
खाय प्यायला काय?
स्प्राईटच्या बाटल्या, पावगोळी आणून द्यायचा.
आणि मावशीबाई
इंस्टाग्रामवर पटवला होता मी तिले.
इंस्टाग्रामवर मावशीबाई तुला आयफोन गिफ्ट द्यायचा ना तुझ्या बर्थडेच्या दिवशी?
हा, जाऊ दे तू आता,
आयफोन नाही आणला का तुम्ही?
फेकून द्याला मी ना.
आयफोन फेकून टाकला तुम्ही. किती वेडी म्हातारी आहे ग.
आव
तुला आता लई मारल बाई तो, तू घरी गेली तर. तर एक काम कर, त्याच्या झगडा करायच्या अगोदर तू झगडा करून टाक तिथे आणि त्याला नाही घराच्या बाहेर फेकून टाक.
याच्या मायचा नवरा
ए नीट बोल, नीट बोल, जा लवकर मग.
कुठे येतो का रे? नवरा भाऊ
सली भाऊ म्हणते का तुले मारीन डायरिया?
नेमकं राहायचो इज्जतीत, इज्जतीत राहायचो. कोणाचा स्प्रे मारला खरे? बिलकुल तो आम्हाला काही संबंध नाही.
का बरं संबंध नाही?
आजपासून मी तो नवरा नाही, तू माझी बायको नाही.
उलट झाला हो, सांगा
हा, मी तुझी बायको नाही, तू माझा नवरा नाही.
का बरं नाही?
हा तो नावाचा मी ना कुकू पुसला. बिलकुल संबंध नाही, संबंध नाही
नको ना, अशी का बरं करते? नको जाऊ ना.
अरे तो नावाचा मंगळसूत्र तोडलं, चिर बोचो, बस झालं ना.
अशी का
संबंध नाही रे बुवा आपला. मी बोलती छिनाल रांडे, मी बोलती धंदा व्हॅली यशा यशा.
नको ना, मी किती प्रेम करतो त्यावर.
नेमका राहायचो.
अशी एक अशी गोड पप्पी देतोय अशी. नको म्हणू म्हणजे नाही का?
नाही,
मी प्रेम करतो ना त्यावर.
तुम्हाला पटत नाही ना तो मुंडक केवढं आहे बाबा येल्यासारखं.
आज हम तुम और सनम मिलके वादा करे, मैं तेरे दिल में रहूं, मैं तेरे दिल में रहूं, तू मेरे दिल में रहे. आज हम तुम और सनम मिलके वादा करें, आज हम तुम और सनम मिलके वादा करें. मैं तेरे दिल में रहूं, मैं तेरे दिल में रहूं, तू मेरे दिल में रहे. आज हम तुम और सनम मिलके वादा करें, आज हम तुम और सनम मिलके वादा करें. चांदनी रातों में याद जब आती हो, हो चांदनी रातों में याद जब आती हो, मेरे दीवाने को कितना तड़पाती हो. हो चांदनी रातों में याद जब आती हो, मेरे दीवाने को कितना तड़पाती हो, मेरे दीवाने को कितना तड़पाती हो. आज हम तुम और सनम मिलके वादा करें, आज हम तुम और सनम मिलके वादा करें, हो आज हम तुम और सनम मिलके वादा करें.